नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या भयकथा या चॅनलवर आपल्या सगळ्यांचा स्वागत असा. तुम्ही जर आजच या चॅनलवर इला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन दाबल्यावर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे पुढच्या सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, ही कथा बारा वर्षापूर्वीची आहे. आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर विठ्ठल यांनी ही गोष्ट सांगितलेली आहे आणि मी ती तुमच्यासमोर कथेच्या स्वरूपात मांडते. एस टी एस टी म्हणजे कोकणची लालपरी. या लालपरीचा आणि कोकणातल्या माणसाचा एक वेगळाच नाता निर्माण झालेला. पूर्वीच्या काळात बहुतांश कोकणी माणूस एस टीनेच प्रवास करायचो. एका गावातून दुसऱ्या गावात जाण्यासाठी, एका तालुक्यातून दुसऱ्या तालुक्यात, एका जिल्ह्यातून दुसऱ्या जिल्ह्यात जाण्यासाठी, एवढंच नव्हे तर कोकणातून मुंबईत जाण्यासाठी एस टीचाच वापर सर्रास त्यावेळी केला जायचो. कोकणातले बरेचसे लोक तेव्हा रोजगारासाठी मुंबईत वास्तव्याक असायचे आणि ते आज पण त्या चाकरमान्यांका तेव्हा मुंबईच्या रस्त्यावरनं एखादी एस टी धावताना दिसली की त्याचं ऊर भरान यायचो आणि तो अभिमानानं आपुलकीन सांगायचो, ती बघा माझ्या कोकणची लाल परी. तेव्हा तेका एस टी बघितल्यावर आपल्या कोकणातलोच एक जीवाभावाचो माणूस भेटल्याचा आनंद मिळायचो. पुढे कालांतरान इतर प्रवासी वाहनांची संख्या वाढली आणि मुंबईत जाणाऱ्या एस टीचं प्रमाण खूप कमी झालं. पण आजही कोकणात मात्र बरेच लोक एस टीनंच प्रवास करतात. हा तालुक्याच्या ठिकाणापासून दूरवर असलेल्या गावागावात लोकांसाठी, शाळेतल्या शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी, कामगारांसाठी आजही संध्याकाळी वस्तीची एस टी संध्याकाळी गावात येतात. रात्रभर ती थांबता आणि सकाळी सकाळी तालुक्यात येऊक निघता. ही व्यवस्था वर्षानुवर्षे आजपर्यंत चालू आहे. असाच एके दिवशी संध्याकाळी संध्याकाळचे सात वाजले होते, तरी देखील शिवापूर गावात जाणारी वस्तीची एस टी अजून प्लॅटफॉर्मला लागली नव्हती. एरवी ती साडेसातच्या दरम्यान लागायची, पण आज मात्र सात वाजले होते तरी देखील ती प्लॅटफॉर्मला लागली नव्हती. बरेच लोक शिवापूर गावात जाण्यासाठी त्या एस टीची वाट आतुरतेने बघत होते. त्यापैकी एक प्रवासी कंट्रोलर रूमकडे गेलो. त्यानं कंट्रोलरला विचारलं, काय हो, अजून शिवापूर एस टी लागली नाही ती? कंट्रोलर म्हणालो, ओ कणकवलीवरनं जी एस टी येताना तीच तुमच्या शिवापूर गावात वस्तीसाठी जाता, पण आज एक प्रॉब्लेम झालो हा.
ती एस टी वाटेत पंक्चर झाली. दुरुस्त होईपर्यंत अजून एक ते दीड तास नक्कीच जातलो. त्यामुळे साडेआठ ते नऊच्या दरम्यान एस टी प्लॅटफॉर्मला लागायचा असो आमचो अंदाज हा. आमचो पण नाईलाज असावो, थोडीफार वाट बघा, कंट्रोलर त्या प्रवाशाक म्हणालो. तशी त्या प्रवाशान ही बातमी सर्व शिवापुरात जाणाऱ्या प्रवाशांका येऊन सांगितल्यान. सगळेच वैतागले होते. बरेच प्रवासी गावात त्या वाहनान गावात जाऊन निघाले होते आणि आता प्लॅटफॉर्मवर मात्र सात ते आठच प्रवासी उरले होते आणि एस टीची वाट बघत होते. प्लॅटफॉर्मवर आता त्यांच्या व्यतिरिक्त बाकी कोणीच नव्हता, कारण सगळे एस टी आपापल्या गावी वस्तीसाठी निघान गेले होते आणि लोक पूर्णपणे सगळी आपापल्या घरात पोचली होती. इतक्या शिवापुराक जाणारी एस टी प्लॅटफॉर्मला लागली. आता रात्रीचे दहा वाजले होते. एस टी दिसताच सात ते आठ प्रवासी पटापट गाडीत येऊन बसले. ड्रायव्हर आणि कंडक्टर गाडीतून खाली उतरले आणि कंट्रोल केबिनकडे एंट्री करण्यासाठी म्हणून गेले. आता अजून पंधरा ते वीस मिनिटाच्या जाणार होती. म्हणता म्हणता रात्रीचे सव्वा दहा वाजले होते. इतक्यात ड्रायव्हर आणि कंडक्टर गाडीकडे गेले. ड्रायव्हरने एस टी सुरू केल्यान आणि एस टी डेपोतून निघाली. शिवापूर गावात पोचण्यासाठी आता पाऊण तास तर लागणारच होतो. कंडक्टर आपल्या सीटवर बसलो होतो. गाडीत सात ते आठ प्रवासी असल्यामुळे तो का अजून तिकटी काढूक उठलो नव्हतो. एस टीच्या आतमध्ये दोनच लाईटी सुरू होते, एक मागची आणि एक पुढची. त्यामुळे एस टीत काही जास्त प्रकाश नव्हतो. रात्रीचे दहा वाजल्यामुळे बाहेर पूर्ण काळोकुट्ट अंधार होतो. थंडगार हवा बाहेरून गाडीत येत असल्यामुळे सगळ्या प्रवाशांनी एस टीचे दरवाजा बंद केले होते. प्रवासी आपापसात गोष्टी करत होते. इतक्यात कंडक्टर आपल्या सीटवरनं उठलो आणि तो पुढच्या बाजून प्रवाशांचे तिकटी काढूक त्यांना सुरुवात केल्यान आणि तो आता तिकटी काढत काढत मागे येत होतो. पण एक आश्चर्य वाटत होता की तो कोणाशी काहीच बोलत नव्हतो. अगदी निमूटपणे सगळ्यांचे तिकटी काढत होतो. म्हणता म्हणता तो आता शेवटच्या एका पोरीनं आपल्या पर्समधून दहाची चार नाणी बाहेर काढल्यान आणि ती पुढे करत कंडक्टरला म्हणाली, मास्तर हे घ्या पैसे. त्या कंडक्टरने आपलो हात पुढे केल्यान. त्या पोरीन ती चारही नाणी त्या कंडक्टरच्या हातात ठेवल्यान. जशी ती ना ती चार नाणी त्याच्या हातात ठेवल्यान तसं एक आश्चर्य झाला. ती नाणी कंडक्टरच्या तळहातातून थेट खाली पडली. ह्या दृश्य बघून तर ती पोरगी खूप घाबरली. ती मनात म्हणायला लागली, मी तर कंडक्टरच्या तळहातावरती चार नाणी ठेवलंय, पण तळहातातून ती आरपार खाली कशी काय पडली?
इतक्यात त्या पोरीन त्या सीटखाली पडलेली नाणी उचलण्यासाठी म्हणून जशी ती खाली वाकली तसा समोरचा दृश्य बघून तर तिच्या पायाखालची वाळूच सरकली. कारण त्या कंडक्टरचे दोन्ही पाय पूर्णपणे उलटे होते. ती पोरगी खूप घाबरली. तिनं आपल्याबरोबर सीटवर बसलेल्या मैत्रिणीक अचानकपणे मिठी मारल्यान आणि ती रडाक लागली. सगळे प्रवासी उठले आणि ते मागे बघू लागले तर ती पोरगी खूप घाबरली होती आणि ती आपल्या मैत्रिणीक मिठी मारून जोरजोरात रडत होती. सगळे प्रवासी त्या पोरीकडे गेले. तिका थोडो धीर दिल्यानी आणि विचारल्यानी, काय गो, काय झाला, घाबरा घुबरा होऊन रडतस कशा? इतक्यात त्या पोरीन घडलेलो प्रकार सगळ्यांका सांगितल्यान. सगळेच प्रवासी आश्चर्यान आपल्या एकमेकांकडे बघूक लागले होते. एक प्रवासी म्हणालो, कसा काय शक्य असा? कंडक्टरने तर आत्ताच आमची तिकटी काढल्यान आणि तो मागे तुमच्याकडे इलो आणि असा कसा होऊ शकता? इतक्यात एक प्रवासी म्हणालो, अरे तुमचा सगळा खरा, पण तो कंडक्टर असा खय चालत्या गाडीतून गेलो तरी खय? सगळ्या प्रवाशांनी त्या कंडक्टराक सीटच्या खाली, सीटच्या मागे पूर्ण सगळीकडे एसटीत शोधल्यानी, पण तो खयच कोणाक दिसाक नाही. इतक्यात एक प्रवासी ड्रायव्हरच्या केबिनकडे धावत धावत इलो आणि ड्रायव्हरला त्यांना विचारल्यान, ओ ड्रायव्हर, आत्ता तर कंडक्टर एस टीमध्ये आमच्या सगळ्यांची तिकटी काढत होतो आणि अचानकपणे तो चालत्या गाडीतून गायब खय झालो? ड्रायव्हर म्हणालो, कसा काय शक्य, असं होऊकच शकणार नाही. इतक्यात त्या प्रवाशान त्या दोन पोरींच्या बाबतीत घडलेलो प्रकार ड्रायव्हराक सांगितल्यान. ह्या मात्र ऐकान ड्रायव्हर आता खूप हैराण झालो. तो म्हणालो, असा कसा होऊ शकता? ओ मी आणि परब कंडक्टर एकदमच तर गाडीकडे येऊक निघालो आणि परब चालत्या गाडीतून गेलो तरी खय? इतक्या ड्रायव्हरच्या मोबाईलची रिंग वाजली. ड्रायव्हर बघता तर काय, तो फोन परब कंडक्टरचोच होतो. त्यांना फोन उचलल्यान. समोरून परब कंडक्टर म्हणालो, अरे घाडीगावकर, माका एकट्याक टाकून एस टी घेऊन तू गेलस तरी कसो? तेव्हा ड्रायव्हर म्हणालो, अरे तू पण माझ्याबरोबर एस टीत येण्यासाठी कंट्रोल केबिनकडनं निघालं होतंस ना? परब म्हणालो, अरे होय, तुझा सगळा बरोबर असा, पण माका बाथरूमला झाला म्हणून मी मागे इलय. इतक्यात तू गाडी घेऊन निघालस. मी येऊन बघतो तर प्लॅटफॉर्मला गाडी नव्हती, तू घेऊन निघालं होतंस. आता तरी गाडी थांबव, मी एका माणसाच्या टू व्हीलरने येतंय, वाटेत असय. ह्या सगळ्या ड्रायव्हर आणि कंडक्टरचं संभाषण ऐकान सगळे प्रवासी खूप घाबरले. घडलेलो प्रकार काहीतरी भयानक असा ह्याची सगळ्यांका कल्पना इली होती. सगळे आता एकत्र येऊन त्या एसटीत बसले होते. इतक्यात कंडक्टर टू व्हीलरने गाडीकडे पोचलो. तो गाडीत इलो आणि बघता तर काय, सगळ्यांचे चेहरे उतारले होते. सगळे भीतीन कापत होते. कंडक्टर ड्रायव्हरला म्हणालो, अरे काय झाला काय, सगळीजणं घाबरलास कशाक?
इतक्या ड्रायव्हर आणि सगळ्या प्रवाशांनी एस टीत काही वेळापूर्वी घडलेलो प्रकार त्याका सांगितल्यानी. आता तो पण खूप घाबरलो होतो. आता त्याने एस टीची नंबर प्लेट बघितल्यान. नंबर प्लेट होती एम एच झिरो वीस झिरो झिरो तेरा. नंबर प्लेट बघितल्या आणि तो पटकन सीटवर बसलो. इतक्यात सगळे त्याका म्हणाले, ओ कंडक्टर, काय झाला? अचानक तुम्ही बसलास कसे काय? कंडक्टर म्हणालो, सांगतय सगळा तुमका. ओ ही एस टी एका महिन्यापूर्वी एका दुसऱ्या डेपोतून आमच्या डेपोत दिली गेली हा. आणि ह्याचा कारण असा, दोन महिन्यापूर्वी ह्याच गाडीचा एका ठिकाणी खतरनाक ॲक्सिडेंट झाला होता. ॲक्सिडेंट एवढा खतरनाक होता की त्यात गाडीतलो ड्रायव्हर आणि कंडक्टर दोघांचोही त्यात मृत्यू झालो होतो. आणि त्यानंतर ही एस टी दुरुस्त करून आमच्या डेपोक दिली गेली होती. आत्ताच पंधरा दिवसापूर्वीचोच असोच एक प्रसंग हा. ह्योच कंडक्टर ह्याच गाडीत मागच्या सीटवर पैसे मोजताना प्रवाशांका आणि गाडीतल्या कंडक्टरला दिसलो होतो. तेव्हा पण गाडी वस्तीकच जात होती. आणि दुसरी घटना, एकदा तर ही गाडी गॅरेजमध्ये रात्री दुरुस्त करताना तोच कंडक्टर मागच्या सीटवर झोपलेलो मेकॅनिकलला दिसलो होतो. माका वाटता त्याचो अतृप्त आत्मा ह्या गाडीत भटकता. ह्या सगळा ऐकान तर सगळ्यांचे हातपाय शापच गारटले. ती एस टी घेऊन ड्रायव्हर आणि कंडक्टर प्रवासी शिवापुरात पोहोचले. आज मात्र कंडक्टर आणि ड्रायव्हर त्या एस टीत झोपाक नाही. ज्या ठिकाणी एस टी उभी केली होती त्याच्या बाजूक असणाऱ्या वडापावच्या टपरीवर ते कसेबसे घाबरत घाबरत झोपले. त्यांनी रात्र कशीबशी काढल्यानी. दुसऱ्याच दिवशी घडलेली सगळी घटना त्यांनी येऊन डेपो मॅनेजरला सांगितल्यानी. पुढच्याच दोन दिवसात ती एस टी पुन्हा एकदा दुसऱ्या डेपोत बदली करून दिली गेली आणि ह्या विषयावर तात्पुरतो पडदो पडलो. मित्रांनो, ही गोष्ट जर तुमका आवडली असत, जास्तीत जास्त लोकांका शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. आणि तर तुम्ही आजच ह्या चॅनलवर इला असात तर चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नका. मी आजपर्यंत तुमची या ठिकाणी रजा घेत आहे. धन्यवाद.